नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वर्षीय चिमुरडीवर अत्याचाराची घटना, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, न्यायालयाने दिली सात दिवसांची पोलीस कस्टडी. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामधील एका दोन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार केल्याची दुर्दैवी घटना घडली असून याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात राहणारी दोन वर्षीय चिमुरडी शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास एका दुकानात खाऊ घेण्यासाठी गेली असता तिकडून परत येत असताना तिला त्याच गावात राहणाऱ्या सदतीस वर्षीय नराधमाने अडवून तिच्यावर निर्जन ठिकाणी नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची दुर्दैवी संतापजनक घटना घडली. झाल्या प्रकारामुळे पीडित मुलगी रडत घरी आल्याने घडला प्रकार आई वडिलांच्या लक्षात आल्याने पीडित मुलीच्या आई वडिलांनी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्ह्याची नोंद करताच पोलिसांनी लागलीच आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. दरम्यान आज शनिवारी दुपारी आरोपी यास कल्याणच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला सात दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. दरम्यान या घडलेल्या संतापजनक घटनेमुळे कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये संतापाचा सूर उमटत असून याबाबत टिटवाळा येथील जनसेवा सामाजिक संस्थेने झाल्या घटनेबाबत सखोल तपास करून आरोपीला जास्तीत जास्त सजा कशी मिळेल अशी मागणी ॲडव्होकेट जितेंद्र जोशी, संस्थापक व सचिव अध्यक्ष प्रभाकर भोईर, आर पी आयचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, आर पी आयचे युवा अध्यक्ष सन्नी जाधव यांनी मुरबाडचे उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे व पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांना दिलेल्या लेखी निवेदनात केलेली आहे. तर कल्याण व उल्हासनगरच्या बार काउन्सिलमध्ये संबंधित घटनेतील आरोपीचे वकीलपत्र न घेण्याबाबत सर्व वकील संघटनेमध्ये एकमत झाले असून कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्थेने याबाबतचा जाहीर निषेधही व्यक्त केला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.